कपटीपणाचे बक्षीस. रमणपूर नावाचे एक गाव होते. त्या गावातील मुख्य रस्त्यावर एक भिकारी दररोज भीक मागत फिरत असे. एके दिवशी सकाळी तेथे भीक मागत असताना त्या भिकाऱ्याने रथातून येणाऱ्या राजाला पाहिले. आता आपल्याला राजाकडून भरपूर भिक्षा मिळेल या आशेने भिकाऱ्याला खूप आनंद झाला. भिकाऱ्याला पाहून राजाने रथ थांबवला. तो रथातून खाली उतरला व तडक भिकाऱ्याजवळ गेला. भिकाऱ्याने राजापुढे भिक्षेसाठी हात पसरण्यापूर्वी राजानेच भिकाऱ्यापुढे हात पसरला आणि म्हणाला, मला काहीतरी भिक्षा दे. राजाच्या या विचित्र वागण्यामुळे भिकाऱ्याला मोठे नवल वाटले. तशा स्थितीत त्याने आपल्या झोळीतून धान्याचा एक दाणा काढून तो राजाला दिला. राजाने आपला अपेक्षाभंग केला असे वाटून भिकारी खिन्न मनाने घरी परतला. घरी आल्यावर भिकाऱ्याने आपल्या झोळीतील धान्य एका थाळीत ओतले. तेव्हा त्याचे लक्ष त्यातील एका दाण्याकडे गेले, कारण तो दाणा चमकत होता. उचलून पाहतो तर काय, तो दाणा चक्क सोन्याचा होता. मग त्याला आठवले की आपण जो एक दाणा राजाला दिला होता त्या बदल्यात तेवढाच दाणा सोन्याचा झाला आहे. मग तो स्वतःच्याच नशिबाला दोष देत उद्गारला, मी राजाला जर ओंजळ भरून दाणे दिले असते तर? तात्पर्य, माणूस जसे चांगले वाईट कर्म करतो तसेच त्याला त्याचे फळ मिळते. मित्रांनो, ही कथा आवडली असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.